कळवा रुग्णालयात जागतिक स्तनपान सप्ताह साजरा. दरवर्षी एक ऑगस्ट ते आठ ऑगस्ट या दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह जगभरात साजरा केला जातो. त्या अनुषंगाने ठाण्यातील कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात विविध उपक्रम राबवून जनजागृती करीत स्तनपानाचे महत्त्व जनतेला पटवून देण्यात आले. यावेळी मीनाताई ठाकरे परिचर्या केंद्रातील विद्यार्थिनींनी पथनाट्य सादर केले. स्तनपान सप्ताहाचे औचित्य साधून मुंबई ब्रेस्ट फीडिंग प्रमोशन कमिटीतर्फे आयोजित केलेल्या आंतरमहाविद्यालयीन स्पर्धेत मीनाताई ठाकरे परिचर्या प्रशिक्षण संस्थेतील विद्यार्थिनींनी हिरहिरीने भाग घेतला. एक ऑगस्ट रोजी के ई एम रुग्णालयात झालेल्या समारंभात संस्थेतील विद्यार्थिनींना द्वितीय पारितोषिकाने तर भित्तिपत्रके स्पर्धेत प्रथम व द्वितीय पारितोषिकाने गौरवण्यात आले. याच सप्ताहाच्या अनुषंगाने राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालयातर्फे आयोजित निबंध स्पर्धा व भित्तिचित्रे स्पर्धेत विद्यार्थिनींनी सहभागी झाल्या होत्या. आठ ऑगस्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाच्या बाह्यरुग्ण विभागात विद्यार्थिनींनी स्तनपान विषयक प्रदर्शन भरवून गर्भवती माता, स्तनदा माता व त्यांच्या नातेवाईकांना स्तनपानाची सखोल माहिती दिली. याचबरोबर स्तनपान विषयक पथनाट्य सादर करून जनजागृती केली. सदर पथनाट्यास नागरिकांचा उत्तम असा प्रतिसाद लाभला. याप्रसंगी रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर माळगावकर, बालरोग विभागाच्या प्राध्यापिका शैलजा पोद्दार, संस्थेच्या प्राचार्या श्रीमती प्राची धारप, उपप्राचार्या सुनीता गुरसाळे व शिक्षकवृंद उपस्थित होते. या पथनाट्यासाठी संस्थेच्या प्राचार्य व शिक्षकवृंदांचे विशेष मार्गदर्शन लाभले.